सर्वांना हाय, हॅलो, नमस्कार. मी फक्त आज हात दाखवते कारण का माझ्या हातात ना एका हातामध्ये मोबाईल आहे, त्यामुळे मी फक्त हात दाखवते. हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांना नमस्कार. स्वामींच्या कृपेने तुमचे आणि आमचे सुखाचे आनंदाचे दिवस येवोत आणि तेच कायम राहोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज एकदम स्पेशल दिवस आहे, 6 नोव्हेंबर. माझ्या भावाची मुलगी रितिका आहे, तर तिचा बड्डे आहे. तर खूप तिची इच्छा होती की हॉलमध्येच बर्थडे करायचा आहे, कारण दरवर्षी ना घरातच आम्ही करतो. तिच्या फ्रेंड्सला बोलवून आणि आमच्या घरातली फॅमिली असते त्यांच्यासोबतच होत असतो बर्थडे दरवेळेला. पण तिला खूप वाटत होतं की तिच्या फ्रेंड्सचा पण हॉलमध्ये बर्थडे केला असतो म्हणून. मग तिला वाटत होतं की माझा पण तसाच करायला पाहिजे, म्हणून तिच्या पप्पांनी तिची इच्छा पूर्ण केला. मग मॅकडॉनल्ड्समध्ये तिचा बड्डे होता, तर त्याच्या आधी संध्याकाळच्याच टायमाला होता, 6च्या टायमाला. तर सगळ्यांनी ना सगळेजण असे तयार झाले छान असे आणि सगळ्यांनी साड्याच नेसलेल्या आहेत. आणि रितिकाची मम्मी रितिकाचं औक्षण करते आणि माझी आई बघा साईडला बसले, तर दिसते ती व्हिडिओमध्ये. तर रितिकाने त्याच्या आधी देवाला नमस्कार केला, देवांचे आशीर्वाद घेतले आणि तुमचे पण आशीर्वाद असू देत तिला व्हिडिओ मार्फत. तर तिचा बड्डे आहे, तुमचे पण आशीर्वाद असू देत, तिला पण सुख आनंद ऐश्वर वैभव लाभू देत, सौख्य लाभू देत, सगळं जीवन सुखाचं आनंदाचं असू देत. आता तिची आजी औक्षण करते. आदल्या दिवशी पण तिचं औक्षण केलं होतं, कारण तिचा कार्तिक पौर्णिमेचा जन्म आहे, म्हणून आदल्या दिवशी पौर्णिमा होती, म्हणून त्या दिवशी पण आम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी औक्षण केलं होतं आणि आत्ता पण केलं, कारण आज तारखेनुसार तिचा 6 नोव्हेंबरला बड्डे असतो, म्हणून त्या दिवशी पण केलं औक्षण. तर आम्ही सगळेजण तयार झालोय आणि निघालोय आम्ही आता बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. मॅकडॉनल्ड्समध्ये तिचा बर्थडे होता, तर लाईटिंग वगैरे लावलं, तुळशीला दिवा लावला, देवा तर तीन नमस्कार केला, असं मी सांगितलेच तुम्हाला. माझ्या बहिणीने साऊथ इंडियन लुक केला होता. हे बघा, ही माझी बहीण येते खाली. तर आता आम्ही सगळेजण चाललोय. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता संपूर्ण बघा, आज खूप छान व्हिडिओ आहे. तुम्हाला पुढे 2 पार्ट होतील या व्हिडिओचे, कारण खूप मोठा व्हिडिओ होत होता म्हणून मी हा पार्ट 1 आहे आणि पार्ट 2 येईल ह्याच्यानंतर 1-2 दिवसांनी येईल किंवा लागोपाठसुद्धा येईल. जर नेटवर्कचा प्रॉब्लेम नाही राहिला तर लगेच मी देईन, व्हिडिओ अपलोड करेन. तर सगळेजण आम्ही निघालोय आता. खूप भारी वाटत होतं आणि का कॉपीराईट येईल म्हणून मी म्युझिक बंद ठेवणार आहे. पुढे हॉलमध्ये तिथं म्युझिक लावलेलंच होतं, त्यामुळे त्याचं ना म्युझिकचा आवाज म्यूट करून ठेवला आहे मी, नाहीतर माझ्या व्हिडिओला लगेच कॉपीराईट येईल. आणि हे लाईटिंग दिसतंय ना, तर ते आमचं घर आहे. तर आम्ही आता चाललोय सगळेजण.
मुलांना ना खूप हौस असते आणि फक्त हॉलमध्ये होता तेव्हा फक्त तिच्या क्लासमधले मैत्रिणी आणि त्यांच्या सोसायटीमधली मुलं जे जे छोटे छोटे होते ना त्यांनाच आमंत्रित केलं होतं. बाकी पॅरेंट्स वगैरे कोण नव्हते. फक्त त्यांनी फक्त मुलांना आणून सोडायचं आणि नंतर बर्थडे पार्टी झाल्यानंतर ना त्यांना घेऊन जायचं आपापल्या मुलांना, असं ठेवलं होतं फक्त. आणि आम्ही घरातलेच होतो, फक्त मुलांनी एन्जॉय करायचं असंच ठेवलं होतं सगळं, कारण मुलांना जास्त मजा वाटते ना त्यामुळं. तर एवढे खुश होते सगळे मुलं, खाण्यात पिण्यात नाचण्यात दंग होऊन गेले होते. आणि रितिकाला पण खूप मजा वाटत होती, कारण तिला असंच मजा करायची होती त्यामुळं. तर आम्ही निघालो सगळेजण आणि जवळच होतं आमच्या घरापासून, त्यामुळं जास्त काही नाही, एक 5-6 मिनिटाचंच अंतर होतं फक्त. तर थोडंफार मी रोडवरचं शूटिंग केलं होतं. दिवाळीचे दिवस होते, कार्तिक पौर्णिमा होती, त्यामुळं छान असं बऱ्याच ठिकाणी लाइटिंग पण केलेलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे पुणा मुंबई हे एकदम झगमगलेले शहर आहेत, त्यामुळं लक्ष्मीचा आशीर्वाद खूप आहे पुणा मुंबईवर, त्यामुळं सगळं चमकतच असतं. हे बघा लगेच आलं ते. इथं आलं आम्ही. घरापासून 5-6 मिनिटाचंच अंतर होतं, पण खूप छान वाटत होतं. आम्ही आता उतरलो गाडीतून. सगळ्यांनी साड्या नेसल्या होत्या, म्हणजे साड्या एकच सगळ्यांनी घातल्यानंतर खूप छान वाटतं. आणि व्हिडिओ दुसरा पार्ट पण तुम्ही बघा आणि हा पण व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका. तर बरेच काय काय जणांचे कॉलेज होते, शाळा होते म्हणून आले नाहीत. सोनू वगैरे राज्य वगैरे तर ते तर गावालाच असतं, त्यामुळे ते पण आले नाहीत, त्यांचं पण कॉलेज असतं. आम्ही आता सगळेजण निघालोय वरती आणि आम्ही टायमिंगमध्येच ते हॉल 2.5-3 तासासाठीच देतात फक्त. जर कोणाची बर्थडे पार्टी जर नसेल तर थोडा वेळ देतात थांबून, काय प्रॉब्लेम नसतो त्यांना. पण जर आपल्या पाठून नंतर कोणाची बर्थडे पार्टी असेल ना तर आपल्याला 2.5 ते 3 तासामध्येच हॉल रिकामा करून द्यावा लागतो. पण आमच्यानंतर कोणाचं नव्हतं, त्यामुळे आम्हाला बराच टाईम थांबायला मिळालं. तर थोडं डेकोरेशन करायचं बाकी होतं म्हणून ते दादा करत होते, ते छोटेच होते म्हणून आमच्यापेक्षा छोटे होते, ते करत होते थोडंफार डेकोरेशन, फुगे वगैरे बलून वगैरे लावायचे राहिले होते ना, त्यामुळं. हे रितिकाचे स्कूलमधले फ्रेंड आलेत. रितिका एवढी खुश होती ना स्कूलमधले फ्रेंड आल्यानंतर. ही ब्ल्यू कलरचा तर तुम्हाला माहितीच आहे, मगाशी व्हिडिओमध्ये दिसले, त्यामुळे तर सांगायची काही गरजच नाही म्हणा, पण मी सांगणार होती रितिका आहे म्हणून.
तर लाइटिंग केलं होतं आणि काचा होत्या आणि लाईट केलेलं आणि त्यामुळे डेकोरेशन ना खूप छान दिसत होतं. एकदम सिम्पल डेकोरेशन होतं पण खूप छान होतं. मैत्रिणींसोबत गप्पा गोष्टी चालल्यात. माझी बहीण पण व्हिडिओ घेते. तिच्या मोबाईलमध्ये ना खूप छान व्हिडिओ येतात. तिचा आयफोन आहे ना, त्यामुळं. माझ्या व्हिडिओमध्ये एवढे नाही, थोडे असे ब्लर दिसतात व्हिडिओ किंवा फोटो वगैरे. आणि तुमचा आशीर्वाद असाच असू देत माझ्या चॅनलवर पण, माझा पण चॅनल ग्रो होऊ देत. मी तुम्हाला जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. हे बघा, डेकोरेशन करण्याचं काम थोडंसंच बाकी होतं, बलून थोडेसे लावायचे होते. तर तिचं ब्ल्यू कलर होता ना ड्रेस, त्या ब्ल्यू आणि पिंक कलरचे बलून लावलेत. जास्त ओव्हर काय नव्हतं केलं त्या दादानी, खूप सिम्पल केलं होतं सगळं, पण खूप छान केलं होतं. आणि बाकीचं काय काय डेकोरेशन असतं ना ते आम्हीच केलं होतं, म्हणजे आम्हीच आणलं होतं. ते झुरमुळ्या वगैरे आहेत ना गोल्डन कलरच्या, रितिकाचं नाव गोल्डन कलरचं, ते पण माझ्या भावानेच आणलं होतं. आणि बाकीचं ते आहेत ना बटरफ्लाय एक साईडला लावलं आहे बघा, ते पण आम्हीच केलेलं आहे. तर खूप छान वाटत होतं आणि म्युझिक होतं असं छान बर्थडेचं, त्यामुळं वातावरण बदलूनच गेलं होतं. तुम्हाला माहिती आहे जे काय मंगल कार्य असतं, आता बर्थडे म्हणजे सुद्धा मंगलच कार्य आहे. तर असे असतात तेव्हा शुभकार्य असतात तेव्हा खूप म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि खूप वातावरण निर्मिती होते. आणि जेव्हा जेव्हा अशी आपले येतात बर्थडे म्हणा किंवा कोणती लग्न कार्य वगैरे, तर त्याचा आनंद भरभरून घ्यायचा, खूप छान वाटतं. कारण सगळे आपले माणसं पण आपल्यासोबत असतात ना, त्यामुळे एरवी तर जो तो आपापल्या कामामध्ये बिझी असतो, पण जेव्हा जेव्हा अशा गोष्टी येतात तेव्हा एकत्र येऊन मजा करण्यातच जास्त खरं जीवनाचा आनंद वाटतो. हे बघा रितिका नाव खूपच छान वाटतंय ना. माझ्या बहिणीचं ना साऊथ इंडियन लुक आहे, तर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये दिसेल पण तिचा लुक कसा आहे. तर तिने ना हा व्हिडिओ ना चला तर.